नमस्कार, आपण पाहत आहात रिपब्लिकन वार्ता सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर जाणून घेऊया दिवसभरातील काही महत्त्वाच्या घडामोडी. राज्याच्या राजकारणातली सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी, अखेर धनंजय मुंडेंनी दिला राजीनामा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी स्वीकारला राजीनामा. गेल्या अनेक दिवसांपासून वादात अडकलेले मंत्री धनंजय मुंडे यांनी अखेर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे राजीनामा सोपवला आहे. बीडच्या मस्साजोग येथील संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी विरोधकांनी दबाव वाढवला होता. सोमवारी संतोष देशमुख यांच्या हत्येचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर राज्यभरात तीव्र संतापाची लाट उसळली होती आणि अखेर सोमवारी धनंजय मुंडेंनी या प्रकृतीचे कारण देत राजीनामा दिलाय. पुढील मोठी बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी. लाडक्या बहिणींसाठी आहे खुशखबर. महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनादरम्यान लाडकी बहीण योजनेबाबत राज्य सरकारची मोठी घोषणा. लाडकी बहीण योजनेबाबत राज्य सरकारकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेचा रखडलेला फेब्रुवारी महिन्याचा हप्ता दिला जाणार आहे. या महिन्याचे 1500 रुपयांची रक्कम 8 मार्च रोजी म्हणजे जागतिक महिला दिनाच्या पूर्वसंध्येला या योजनेसाठी पात्र महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. या संदर्भातील माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. पुढील बातमी आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांबाबत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पुन्हा एकदा लांबणीवर गेल्या आहेत. राज्य सरकारकडून पुन्हा वेळ मागून घेण्यात आलाय. राज्यातील रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका प्रकरणात आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली. या सुनावणीकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले होते. यावेळी राज्य सरकारकडून तुषार मेहता यांनी पुन्हा वेळ मागून घेतला आहे. त्यामुळे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुन्हा एकदा लांबणीवर गेल्या आहेत. पुढील बातमी आहे चांदवड येथून. तलाठ्यासह एजंट लाच घेताना nashik लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात. nashikच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची मोठी कारवाई. आरोपींनी वारसा हक्काने वाटणी झालेल्या शेतजमिनीच्या सातबारा उतार्यावर नोंद लावून देण्यासाठी चांदवड तालुक्यातील तलाठी आणि एका खासगी एजंटला लाच स्वीकारताना रंगेहात पकडले. 4000ची लाच स्वीकारताना तलाट्यासह एजंट nashik लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात अडकलेत. पुढील बातमी आहे पैठण येथून. हिरडपुरीतील वाळूचा हायवा सोडण्यासाठी पैठणला 1,10,000ची लाच. महसूल विभागाचा बडा अधिकारी, खाजगी व्यक्तीही जाळ्यात. गोदावरी नदीच्या पात्रातून मोठ्या प्रमाणात अवैध वाळू उपसा सुरू आहे. काही दिवसांपूर्वी हिरडपुरी येथे महसूल विभागाच्या पथकाने वाळूचा हायवा पकडला होता. तो सोडवण्यासाठी महसूल विभागाचा एक वरिष्ठ अधिकारी त्याच्या साथीदाराने 1,10,000 रुपयांची लाच घेतली. या दोघांना अहिल्यानगर लाचलुचपत विभागाच्या पथकाने ताब्यात घेतलंय.
पुढील बातमी आहे पैठण येथून. पैठण नगरपालिका हद्दीत अवैध धंद्यांचे साम्राज्य, प्रशासनाचे मात्र दुर्लक्ष. पैठणच्या जुनी तहसील कार्यालय आणि जुनी नगरपालिका अशी ओळख असणारे भाजी मार्केट जवळील इमारत आणि श्री संत एकनाथ मंदिर शेजारील परिसरात खुलेआम सट्टा, जुगार आणि मटका चालू आहे. मात्र प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष होताना दिसून येत आहे. यामुळे येथील नागरिकांना नाहक मनस्ताप सहन करावा लागतोय. पुढील बातमी आहे लातूर येथून. लातूर बस अपघात प्रकरणी गुन्हा दाखल, कारणीभूत ठरलेल्या दुचाकी चालक पोलिसांच्या ताब्यात. रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील नांदगाव पाटी, तालुका चाकूर येथे सोमवारी दुपारी एका दुचाकी स्वाराला वाचवण्याच्या प्रयत्नात अहमदपूर आगाराची बस उलटली होती. या अपघातात 41 प्रवासी जखमी झाले होते. त्यातील दोघांना कायमची अपंगत्व आले आहे. दरम्यान ज्या दुचाकी स्वाराला वाचवण्याच्या प्रयत्नात हा अपघात झाला त्या दुचाकी स्वाराला चाकूर पोलिसांनी मंगळवारी ताब्यात घेतले आहे. सध्या याबाबत कसून चौकशी सुरू आहे. पुन्हा बातमी आहे लातूर येथून. मानवी हक्क अभियानातर्फे महिलांवरील अत्याचाराचा तीव्र निषेध. लातूर जिल्ह्यातील 5 तालुक्यात निवेदन देऊन निषेध. महाराष्ट्राच्या परभणी आणि लातूर जिल्ह्यातील अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केलेल्या आरोपींना तसेच जय हिंद स्कूल उदगीर येथील अंध मुलींच्या विनयभंगाविषयी कठोर शिक्षा देण्यात यावी अशी मागणी मानवी हक्क अभियानाच्या वतीने देण्यात आलेल्या निवेदनात करण्यात आली आहे. पुढील बातमी आहे नांदगाव येथून. अतिक्रमण काढण्यासाठी महालेंचे आमरण उपोषण. जातेगाव येथील रहिवासी कडुबा महाले यांचे उपोषण सुरू. नांदगाव तालुक्यातील घाटमाथ्यावर पूर्व भागात असलेल्या जातेगाव येथील ग्रामपालिकेच्या हद्दीत असलेल्या गावठाणातील जागेवर अनेक अतिक्रमणे झाले असून सदरचे झालेले अतिक्रमण काढण्यात यावे, तसेच शासकीय घरकुलामध्ये गैरवापर झालेला असून त्याची सखोल चौकशी करून कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी 4 मार्च 2025 रोजीपासून रहिवासी कडुबा कचरू महाले यांनी उपोषण सुरू केले आहे. क्रिकेट प्रेमींसाठी आता आनंदाची बातमी. अंतिम फेरीत भारताची दमदार एंट्री, 12 वर्षांनी इतिहास घडवण्यासाठी सज्ज. चॅम्पियन्स ट्रॉफी 2025च्या अंतिम सामन्यात भारताने प्रवेश मिळवला आहे. मंगळवारी सेमीफायनलमध्ये भारताने ऑस्ट्रेलियाचा पराभवाचा धक्का दिलाय. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. पुन्हा भेटूयात रिपब्लिकन वार्ता सुपरफास्ट बातमीपत्रात. तोपर्यंत आपण पाहत रहा रिपब्लिकन वार्ता news Maharashtra.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.